नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांचं स्वागत आहे गजानन ब्लॉग्समध्ये. चला आपण सूर्यनारायणचे दर्शन करणार आहे. सूर्यनारायण आता डुबणार आहे. चला आपण सगळे मिळून दर्शन करू सूर्यनारायणचे. कसा वाटला आखरी ब्लॉगवर बनून राहा, पुढे सारी मजा आहे ट्रॅव्हलिंगमध्ये. चला मित्रांनो, आता सूर्यनारायणचे आपण दर्शन करू. कोणी नवीन असेल चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. त्याला आता आपण सूर्यनारायणचे दर्शन करू. सूर्य सुंदर दिसतात. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. आता आम्हाला सुट्टी झालेली आहे, आम्ही घराकडे चाललेलो आहे. आणि पहा सुंदर आहे, खूप सुंदर आहे सूर्य सूर्यनारायण डुबतानी ते सुंदर. जे कोणी चॅनलवर पहिल्यांदा आलेले असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. सहसी स्वागत आहे सर्वांचे चॅनलवर माझ्या गजानन ब्लॉगमध्ये. आखरीपर्यंत ब्लॉग पहा, पुढे खूप सारी मजा येणार आहे. आखरीपर्यंत चॅनलवर राहा सर्वांनी आणि लाईक सबस्क्राईब करा चॅनलला. कसा वाटला ब्लॉग कमेंट लाईक करून सांगा. चला मित्रांनो, आता आपण आर्वी शहरचे दर्शन करणार आहे. या शहरचे दर्शन करणार आपण आखरीपर्यंत ब्लॉगवर राहा आणि पुढे पहा, थोडा छोटासा सुंदर आर्वी शहर आहे. मी आर्वी शहरामध्ये राहतो, वर्धा जिल्हा. हा किती सुंदर आहे. या गलिया पहा, किती सुंदर गली आहे. हे सुंदर वातावरण सकाळचं, सकाळचे सहा वाजलेले आहे. आता आपण जा <clears throat> आम्ही जाणार आहे आता कामावर. आज कामावर जात आहे त्याच्यामुळे. आणि आपण सूर्यनारायणचे दर्शन केलेले आहे. आता आपण आर्वी शहरचे पण दर्शन करू. कसा वाटला ब्लॉग लाईक आणि कमेंट करून सांगा. आखरीपर्यंत माझ्या ब्लॉगवर राहा. जे कोणी चॅनल नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आता आपण आर्वी शहराच्या अंदर आहे, आता बाहेर जाऊ आणि वातावरणचा पण मजा घेऊ. ट्रॅव्हलिंगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून सांगा सर्वांनी. सुंदर ब्लॉग आहे. आको हे आहे गांधी चौक. गांधी चौकातून चाललेलो आहे आपण आता. आता आंध्र साहेब जाणार आहे.
आता आपण पुढे पुढे चाललेलो आहे. सकाळी सगळेजण कामावर जायला निघालेले आहे आणि हे जुने मकान आहे आणि हे पुरं नवीन बांधकाम झालेलं आहे इकडे रोडायचं आणि मेन रोडावर पण बांधकाम चालू आहे. आता तिथं पण जाऊ आपण आणि सर्व मिळून दर्शन करू सर्व आर्वी शहराचे. चला मित्रांनो, आखरीपर्यंत माझ्या ब्लॉगवर राहा. कसा वाटला ब्लॉग लाईक आणि कमेंट करून सांगा. सब मिलके बोलो जय माता की. कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून सांगा जरूर. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. आखरीपर्यंत ब्लॉगवर बनून राहा. कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून सांगा. चला आपण चाललो आता. आता थोड्या वेळाने मेन रोडवर जाणार आहे आपण. चला सर्व मिळून जाऊ आणि सकाळी थंड वातावरणाची मजा घेऊ. सकाळी सकाळी थंड वातावरण आणि चाललेलो आहे आपण आता. आखरीपर्यंत ब्लॉगवर राहा आणि ब्लॉग पुरा पहा. ब्लॉग कसा वाटला कमेंट लाईक करून सांगा सर्वांनी. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आता आपण आलो मेन रोडावर. या हा main road Pulgaon to Arvi, मागे जाते पुलगाव. आता आपण चाललो आहे पुलगावकडे. आपण चाललो आहे कामावर पुलगावकडे सगळेजण. आखरीपर्यंत ब्लॉग बनवून राहा. कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून सांगा. असे ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग आणत राहतो मी. आज आपण कोण्या मंदिरात नाही गेलो. आज चला म्हटलं आर्वीचेच ब्लॉग बनवा. कसा वाटला ब्लॉग तुम्हाला लाईक कमेंट करून सांगा. आखरीपर्यंत ब्लॉगवर राहा सर्वांनी.